अकोला जिल्हा स्त्री रुग्णालय येथे प्रसूती माता व लहान शिशु यांचे आरोग्य धोक्यात आले असून याकडे जिल्हा प्रशासन लक्ष देणार का असा प्रश्न रुग्णांच्या नातेवाईकांना पडला आहे. या ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून एका रूममध्ये जिवंत अळ्या व घाण चाचणी आहेत, त्यामुळे उपचार घेणाऱ्या रुग्णांचे आरोग्य धोक्यात आले असून या ठिकाणी तत्काळ स्वच्छता करावी अशी मागणी केली जात आहे. दरम्यान जिल्हा स्त्री रुग्णालय येथे अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ व इतर जिल्ह्यातून बरेच महिला रुग्ण या प्रसूती करता येतात. मात्र या ठिकाणी शौचालयाच्या बाजूला एका रूममध्ये जिवंत अळ्या व वेस्टेज मेडिकल कचरा, महिलेचे प्ले स्टोव्ह व इत्यादी जीवास धोका असलेला कचरा आढळून आला आहे, ज्यामुळे उपचाराकरिता भरती करण्यात आलेल्या महिला रुग्ण व नवजात शिशु यांच्या जीवाशी खेळ सुरू झाला आहे. यावर जिल्हा स्त्री रुग्णालय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माध्यमांशी बोलताना घाण कचरा जर कुठे असेल तर तो संबंधित कर्मचाऱ्यांना सांगून साफ केला जाईल असं त्यांनी माध्यमाला प्रतिक्रिया देताना व्यक्त केले आहे.
दवाखान्यातील स्वच्छता चांगली आहे, तुम्ही वाटल्यास स्वतः बघून घ्या. परिसरात एखाद्या वेळेस कचऱ्याची गाडी उशीर आली किंवा समजा दुर्लक्ष झालं, समजा सफाई कामगाराचं दुर्लक्ष झालं तर थोडीफार राहू शकते. तरी माझ्या स्तरावर मी त्यांना सूचना दिलेल्या आहे, वारंवार सूचना देत पण राहतो की बुवा पावसाळ्याचे दिवस आहेत, कचरा दररोज कचऱ्याची गाडी दररोज येते की दैनंदिन येते की नाही थोडं लक्ष द्या. त्यानंतर बुवा कचरा परिसरामध्ये पण राहू देऊ नका. म्हणजे माझ्या स्तरावर माझी नेहमी सूचना वगैरे म्हणजे आम्ही देतच राहतो. तर परिसर स्वच्छतेसाठी आपल्याकडे मुक्कादम आहे, त्याला बाहेरचा परिसर दिलेला आहे सर्वेक्षणसाठी आणि DM कंपनीकडे आउटसोर्सिंग केलेलं कंत्राट दिलेलं आहे स्वच्छतेबद्दल, त्यामुळे ते नेहमी करतच असतात. परंतु जर काही राहिलं असेल, समजा या 1-2 दिवसामध्ये जर काही राहिलं असेल किंवा कचऱ्याची गाडी वगैरे जर नियमित आली नसेल किंवा त्याचा मी आढावा घेतो आणि संबंधित कर्मचाऱ्याला सांगून ते करून घेतो.
त्यामुळे या ठिकाणी नियमित स्वच्छता करून साफसफाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हा कचेरीसमोर बेमुदत आमरण उपोषण करू असा इशारा बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी रवी सरदार यांनी रुग्णालय प्रशासन यांना इशारा दिला आहे.
जय भीम, जय बुद्ध आणि जय महाराष्ट्र. जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून घाणीचं साम्राज्य एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे की त्या घाणीमध्ये मोठ्या मोठ्या अळ्या, की त्या अळ्यापासून आणि त्या घाणीपासून जे 5 जिल्ह्यामधले रुग्ण जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये उपचाराकरिता येतात त्यांच्या नातेवाईकांना या घाणीपासून धोका आहे आणि त्या रुग्णांपासून बी, त्या रुग्णांना बी या घाणीपासून धोका आहे. तरी प्रशासनाला माझी हेच विनंती आहे की हे जे घाणीचं साम्राज्य आहे या साम्राज्यापासून जर कोणता पेशंट किंवा त्याचा नातेवाईक जर आजारी पडला किंवा त्या पेशंटला जर काही या घाणीपासून जर झालं तर याचा जबाबदार कोण आहे? येथील जिल्हा स्त्री रुग्णालयामधील डॉक्टर जयंत पाटील यांच्या या बोगस कारभारामुळे जिल्हा स्त्री रुग्णालयामधील कर्मचारी बी व्यवस्थित काम करत नाहीत आणि घाणीचं साम्राज्य ज्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, हे घाणीचं साम्राज्य कर्मचाऱ्याच्या अनुसार साफसफाई झालं पाहिजे असं माझं प्रशासनाला मागणी आहे. जर हे घाणीचं साम्राज्य जर असंच जर राहिलं तर येथे पुढील काळामध्ये रुग्णांचे व रुग्णांच्या नातेवाईकाचे हालाचे बेहाल हे होतीलच आणि प्रशासन या गोष्टीवर गप्प का, हेच माझी एक अतिशय तुमच्याद्वारे एक विचारणा त्यांना करण्यात येत आहे. तरी याच्यावर जर प्रशासनानं लक्ष जर नाही घातले तरी येणाऱ्या काळामध्ये मी या गोष्टीसाठी उपोषण करणार आणि आंदोलन तरी करणार, एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHA NEWS 7 करिता गुलाम मोहसिन, अकोला. श्री विठ्ठल कृपा स्वस्थ कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।